श्रीराम मंदिराची 49 एकर जागा भूमाफियांनी हडपलेली आहे. बनावट कागदपत्रांद्वारे बनावट ट्रस्ट बनवला गेला. बीडच्या चकलांबा गावातील ही घटना आहे. जमीन परत मिळवण्यासाठी महायज्ञाचं आयोजन सुद्धा केलंय. तर याबाबतचे सर्व पुरावे ग्रामस्थांकडे आहेत. जमीन मंदिराला परत मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार इथल्या ग्रामस्थांनी केलाय.
इथून पाठीमागं आम्ही खूप वेळेस प्रशासनाला पण याच्या बाबतीत तक्रार दिली होती, परंतु याची कुणी दखल घेतली नाही. तर दखल न घेतल्यामुळं आम्हाला आता नाविलाजास्तव प्रभू श्रीराम यांच्या चरणी आम्हाला प्रार्थना करावी लागली की किमान प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर मग साक्षात प्रभू श्रीरामचंद्रांनीच याची दक्षता घ्यावी, अशी यासाठी आम्ही हा पंचकुंड यज्ञ आम्ही आयोजित केलेला आहे.
हा एक आमच्या कृतीमध्ये पहिलाच यज्ञ असा आहे की प्रभू रामचंद्राच्या भूमीवरती जे काही या गावकऱ्याच्या म्हणण्यास्तव अनधिकृत अतिक्रमण झालेलं आहे याच्या निवारणार्थ आणि जे काही प्रभू रामचंद्रांचं आहे ते त्यांना भेटावं यासाठी गावकऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी पाचारण केलं आहे की तुम्ही यथायोग्य प्रभू रामचंद्रांच्यासाठी यज्ञ करा की जेणेकरून या यज्ञाच्या पुण्यफळाने या अतिक्रमण केलेल्यांना सद्बुद्धी प्राप्त होईल, भगवंतांचं जे काही आहे ते त्यांना प्राप्त होईल.
बीड जिल्ह्यातील चकलांबा गावात ही श्रीराम देवस्थानची जागा आहे. या जागेवर अनधिकृतरित्या गावातील काही लोकांनी कब्जा करून एका कंपनीला खोटे डॉक्युमेंट करून लीज ॲग्रीमेंट करण्यात आलं. आम्ही गावातल्या सर्व लोकांनी याविषयी शासन दरबारी वेगवेगळ्या स्तरावरती न्यायालयीन लढाई चालू आहे आणि ही जी जागा आहे ती लवकरात लवकर मोकळी व्हावी यासाठी आम्ही या ठिकाणी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे.